महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते आदरणीय सुरेशभाई कलमाडी साहेबांचं आज पहाटे दुःखद निधन झालं. आदरणीय सुरेशभाई कलमाडींनी पुण्यामध्ये 35 वर्षाहून अधिक काळ पुणे शहराचं नेतृत्व केलं, खासदारकी भूषवली, केंद्रामध्ये रेल्वे राज्यमंत्रीपद भूषवलं आणि पुण्यामध्ये अत्यंत चांगलं काम केलं. क्रीडा क्षेत्रात असेल, सांस्कृतिक क्षेत्रात असेल, Pune International Film Festival, Pune Festival असेल किंवा या ठिकाणी बालेवाडीचं सर्वात मोठं जे क्रीडा संकुल उभं झालेलं आहे देशात, त्याचं योगदान हे आदरणीय सुरेश कलमाडी साहेबांना देण्यात येईल. आणि म्हणून अशा एका अत्यंत धडाडीच्या नेत्याचं दुःखद निधन होणं हे काँग्रेस पक्षाचं आणि पुण्याचं मोठं नुकसान आहे. मी अशा दुःखद प्रसंगी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि परमेश्वर त्यांना शक्ती देवो अशी परमेश्वराला प्रार्थना करतो.
तुमची एखादी आठवण सांगता येईल?
मी गेले 2002पासून कलमाडी साहेबांशी खूप चांगल्या पद्धतीने संपर्कात आलो. अनेक प्रसंगातनं त्यांना भेटण्याचा योग, त्यांच्याशी चर्चा करण्याचा योग आला. पुण्याच्या राजकारणातही चांगल्या पद्धतीने त्यांचे माझे संबंध जुळत गेले. मी युथ काँग्रेसचा अध्यक्ष असतानाही त्यांच्याबरोबर अनेकदा आंदोलनं केली, त्यांच्याबरोबर कामात होतो आणि म्हणून अनेक अशा आठवणी आहेत, परंतु त्यांच्याकडनं खूप शिकायला मिळालं. आदरणीय कलमाडी साहेबांच्या जाण्याने पोकळी निर्माण झाली, भरून येणं कठीण आहे.